नमस्कार मित्रांनो, मी dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, आपण महत्वाचे रविवारचे marathon पूर्णपणे लक्षात ठेवा, करंट अफेअरचे चालू घडामोडी संपूर्ण आठवड्याचे पूर्णपणे आपण काय करतोय, पूर्ण रिव्हिजन करतोय. रिव्हिजन करता करता आणखी एक्स्ट्रा या आठवड्यातले काही 30 प्रश्न आहेत, आपण 30 प्लस प्रश्न आपण करतो जे आपल्याला महत्वाचे आहे. ठीक आहे, आज सोमवारचे आपण पहिले घेऊया. लक्षात ठेवा, सोमवारचे महत्वाचे पॉइंट की 19व्या दिव्यकला मेळ्याचे उद्घाटन कुठे झाले, तर उत्तर आहे विशाखापट्टणम येथे झाले. दुसरा प्रश्न आहे, मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024 ची विजेता कोण आहे मित्रांनो? ध्रुवी पटेल, लक्षात असू दे. तिसरा प्रश्न आहे, जसप्रीत बुमराह 400 आंतरराष्ट्रीय विकेट्स उल्लेखनीय टप्पा गाठणारा कितवा भारतीय गोलंदाज आहे? तर 10वा गोलंदाज आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे 2024 भारतातील कितवीच्या शालेय विद्यार्थ्यांचे गुण मूल्यमापन केले जाणार आहे? तर वरील सर्व, तिसरी, सहावी आणि नववी. पुढचा प्रश्न, भारताच्या दुग्ध व्यवसाय क्षेत्रात बळकटी आणण्यासाठी कोणता सध्या उपक्रम सुरू केला आहे? तर उत्तर आहे श्वेत क्रांती 2.0. पुढचा प्रश्न, भारत आणि रोमानिया यांच्यात राजनीतिक संबंधांना किती वर्ष पूर्ण झाले? उत्तर आहे 75 वर्ष पूर्ण झाले आहेत. पुढचा प्रश्न, तेलंगणा सरकारने कोणत्या बॉक्सरची पोलीस उपअधीक्षकपदी निवड केली आहे? तर उत्तर आहे निखत जरीन यांची निवड केली आहे. पुढचा प्रश्न, तिरुपती बालाजी सध्या चर्चेतील विषय असून तो कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे बालाजी प्रसादाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, पीएम विश्वकर्मा योजना किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे 1 वर्ष पूर्ण झाले आहेत. पुढचा प्रश्न है ना, AXIOM 4 pilot म्हणून कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड केली गेली आहे? तर शुभांशु शुक्ला. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पुढील हवाई दल प्रमुख कोण आहे? तर अमरप्रीत सिंग आहेत, लक्षात असू दे. पुढचा प्रश्न, केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांनी क्लीन the beach मोहीम 2024 कुठे सुरू केली आहे? तर मुंबई शहरात सुरू केली होती, जुहूमध्ये. पुढचा 13वा प्रश्न, श्रीराम फायनान्सने अलीकडे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केली? तर राहुल द्रविड यांची निवड केलेली आहे. पुढचा 14वा, अलीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र कोणत्या जिल्ह्यात पीएम मित्र टेक्सटाईल पार्कची उभारणी केली? तर उत्तर आहे अमरावती जिल्ह्यात केलेली आहे. पुढचा प्रश्न, नुकतीच ऑगस्ट 24 मध्ये ICC player of the month म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर ड्युनित वेललागे आणि हर्षिता समर विक्रमा, बरोबर आहे.
ही फिमेल आहे, हे मेल आहेत, दोघं पण कोण आहे मित्रांनो? श्रीलंका देशाचे आहेत. पुढचा प्रश्न, ग्लोबल सायबर सुरक्षा निर्देशकात 24 मध्ये भारताने कोणता दर्जा प्राप्त केलाय? तर टियर 1 चा दर्जा प्राप्त केला आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाचे सरकार शताब्दी असून सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळालाय? मॅक्सन कार्लसन हा मेल आहे, लक्षात ठेवा. जुडिथ प्लोगर ही फिमेल आहे, दोघांना मिळाला आहे. पुढचा प्रश्न 18वा, भारताच्या धनुष लोघताने अलीकडे IWF junior world championship मध्ये कोणते पदक जिंकले आहेत? तर ब्रॉन्झ पदक जिंकले आहेत. आणि नेक्स्ट क्वेश्चन, इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 विजेता राज्य कोण आहे मित्रांनो? तर पंजाब आहे, लक्षात ठेवा. आणि 20वा क्वेश्चन सोमवारचा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आले? तर कोल्हापूर जिल्ह्यातून आले आहे. नमस्कार मित्रांनो, मंगळवारचा आपण पाठ पाहतोय, लक्षात ठेवा, ठीक आहे. हा, केंद्राने किती उच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती केली आहे? तर उत्तर आहे 8, लक्षात ठेवा 8. पुढे दुसरा प्रश्न, भारताने पहिले कर्करोग भंडार कोठे सुरू केले आहेत? तर जिनोमेक्स हे नाव आहे त्याचं पोर्टलचं. पुढचा, जीवाश्म पार्क कोठे उभारले आहे? तर उत्तर आहे सिक्कीम मध्ये उभारले आहे. चौथा प्रश्न, ऑस्कर पुरस्कारासाठी सर्वोत्कृष्ट परदेशी चित्रपट श्रेणीमध्ये नामांकन भारताकडून कोणत्या चित्रपटाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे? लापता लेडीज, लक्षात ठेवा. पुढे पाचवा प्रश्न, कोविड-19 19 चा नवा प्रकार कोणता शोधला गेलाय? तर उत्तर आहे XEC, लक्षात असू दे. पुढचा प्रश्न, आशियाई विकास बँकेने पाणी पुरवठा प्रकल्पांना आर्थिक मदत करण्यासाठी किती त्रिपुरा राज्यातील शहरांची निवड केली? तर उत्तर आहे 12 शहरांची निवड केली आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्काराच्या प्रतिष्ठित 25व्या आवृत्तीचे आयोजन कोठे करणार आहे? तर जयपूरमध्ये करणार आहे. पुढचा प्रश्न, श्रीलंका देशाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे अनुरा कुमार दिसानायके, है ना. पुढचा प्रश्न, क्यूड है ना, QUAD च्या बैठकीला किती देशाचे पंतप्रधान हजर राहणार आहेत? तर 4 देशाचे पंतप्रधान हजर राहणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी केव्हा शपथ घेतली? तर 21 सप्टेंबरला शपथ घेतली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी समावेशन परिषदेच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कुठे केले? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये केलेलं आहे. पुढचा प्रश्न, सप्टेंबर 24 मध्ये NSG 1 दर्जा प्राप्त करणारे विजयवाडा रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यात आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे भारताच्या FSSAI ने कोणत्या देशाच्या कृषी आणि पशुधन मंत्रालयाशी करार केला? तर उत्तर आहे ब्राझील देशासोबत करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या देशात इन्व्हेन्शन इंडियाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे सिंगापूरचे करण्यात आले आहे. 15वा प्रश्न, जगातील सर्वात उंच बांबू टावरचे उद्घाटन कुठे झाले? छत्तीसगड मध्ये झाले, लक्षात असू दे.
पुढचा क्वेश्चन 16वा, चांद्रयान 4 मोहिमेसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने किती कोटी रुपयाची तरतूद केली आहे? 2104.6 कोटीची तरतूद केली आहे. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने कोणत्या आंतरराष्ट्रीय सीमेवर कुंपण घालण्यासाठी 31,000 कोटी रुपयाचे बजेट जाहीर केले आहे? तर म्यानमार देश, लक्षात ठेवा म्यानमार देश. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, IIT दिल्लीच्या रोड सेफ्टीवरील अलीकडे इंडिया स्टेट्स रिपोर्ट 2024 नुसार रस्ते अपघातात सर्वाधिक मृत्यूदर असलेले राज्य कोणते? तमिळनाडू 1 नंबर, 2 नंबर तेलंगणा, 3 नंबर छत्तीसगड. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आहेत? कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले आहेत. आणि मंगळवारचा 20वा प्रश्न, मेलबॉर्न विद्यापीठ ऑस्ट्रेलियाने आपले जागतिक केंद्र कुठे सुरू केले? नवी दिल्लीमध्ये सुरू केले आहेत. ओके, चलो बुधवारचे आपण प्रश्न पाहतोय, कोणत्या राज्य सरकारने सांस्कृतिक धोरण जाहीर केले आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने जाहीर केलं आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या राज्याने ग्रामपंचायत अधिकार या नव्या पदाची निर्मिती केली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. तिसरा प्रश्न, मिस युनिव्हर्स इंडिया 2024 कोणी किताब पटकवले? तर रिया सिंग, लक्षात ठेवा रिया सिंग. पुढचा प्रश्न मित्रांनो, पाचवी नदी उत्सव 2024 कुठे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, Mother Mary comes to me पुस्तक कोणी लिहिले? तर अरुंधती रॉय यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे प्रमुख कोण आहेत? सध्या आलोक रंजन झालेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील तिसरा स्वदेशी दाबयुक्त हेवी वॉटर रिएक्टर कोठे कार्यान्वित करण्यात आलाय? रावतभाटा, राजस्थान. आणि 2 आहे ते कुठे? गुजरातमध्ये. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आसाममधील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान एकशिंगी गेंड्याची शिकारी मध्ये किती टक्के घट झाली आहे? तर 86% घट झालेली आहे. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, कोणत्या देशाने 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2024 मध्ये पुरुष आणि महिला या दोन्ही गटात प्रथमच सुवर्णपदक पटकवले? तर आपला देश भारत देश, लक्षात ठेवा. पुढचा 10वा प्रश्न, कोणत्या राज्यातील तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यासाठी आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना सुरू करण्यात आली? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पुढचं, नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाचे है ना अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? नारायण सिंग देव यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, पंजाब किंग 11 प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर रिकी पॉन्टिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 13वा प्रश्न, वल्लुरी अजय बाबू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर उत्तर आहे वेट लिफ्टर आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या खेलो इंडिया महिला तायक्वांदो मध्ये सुवर्ण पदक कोणी मिळवले? तर नाझिरा बानोने, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ओडिशाच्या एकलव्य पुरस्कार खाली कोणास मिळाला? तर उत्तर आहे प्रत्यसा रे, प्रत्यसा रे. पुढचा प्रश्न, हानी व नुकसान प्रतिसाद देणारा निधीद्वारे वित्त विशेषज्ञ म्हणून पहिले संचालक म्हणून कोणाची निवड केली? इब्राहिमा चेक डिओग, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, फेडरल बँकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर केवळ KVS Manian, लक्षात ठेवा. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या CO2 to methanol pilot प्लांटच्या पायाभरणीचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? तर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात करण्यात येणार आहे. 19वा प्रश्न, मेलबॉर्न विद्यापीठ ऑस्ट्रेलियाने आपले जागतिक केंद्र कुठे सुरू केले? नवी दिल्लीमध्ये सुरू केले. आणि 20वा प्रश्न, इलॉन मस्कच्या कंपनी अंदाजासाठी तयार करण्यात आलेले एक उपकरण आहे, काय आहे त्याचे नाव काय? तर उत्तर आहे ब्लिंक साईट. लक्षात ठेवा, ठीक आहे, ओके. पुढे पाहतोय गुरुवारचे प्रश्न, लक्षात ठेवा. भारतातील अधिकृतपणे SC ST यांच्यावर अत्याचारामध्ये सर्वाधिक वाढ कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त वाढ आहे. दुसरा प्रश्न लक्षात असू दे आपल्याला, ठीक आहे. हा, महाराष्ट्र राज्याच्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? मुस्ताक अंतुले यांची निवड झालेली आहे. तिसरा प्रश्न, पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने घेतला? तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे नाव देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या अभिनेत्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डद्वारे भारतीय फिल्म उद्योगामध्ये उत्कृष्ट अभिनेता पुरस्काराचा सन्मान मिळालाय? तर चिरंजीवी या हिरोला भेटलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली आहे? हरिनी अमरसूर्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या किल्ल्याला महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे? तर प्रतापगड आपलं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, मुक्तेश्वर परदेशी कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे? तर तुर्कस्तानचे, लक्षात असू दे. पुढचा प्रश्न, राज्यातील किती IIT संस्थांचे नामकरण करण्यात आले? तर 14. किती? 14, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ सुपूर्द करण्यात आले? तर ब्राह्मण आणि राजपूत दोन्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, शाहेद 136B drone कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर इराण नावाच्या देशाने विकसित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शेतकरी आणि उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी बनाक्या ही योजना सुरू केली आहे? तर उत्तर आहे मिझोरम, लक्षात ठेवा. पुढं, कोणत्या देशाने भारताकडून दारुगोळा व ड्रोन विरोधी उपकरणे खरेदी केली आहेत? तर आर्मेनिया नावाच्या देशाने खरेदी केलेले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 55वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे होणार आहे? तर गोवामध्ये होणार आहे, लक्षात असू दे. पुढचा प्रश्न है ना, हँगझाऊ ओपन 24 दुहेरीचे विजेतेपद कोणत्या देशाच्या खेळाडूंनी जिंकलेत? तर आपला देश भारत देशाने जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले मल्टी ओमिक्स डेटा पोर्टल कोणी सुरू केले? ICGA ने सुरू केलेले आहेत. पुढचा प्रश्न 16वा, श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर हरिनी अमरसूर्या आणि अनुरा कुमार दिसनायके कोण राष्ट्र अध्यक्ष, लक्षात ठेवा. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शंख एअर नागरी उड्डाण कोणत्या राज्यात उड्डाण मंत्रालयाने मंजुरी दिली आहे? तर उत्तर प्रदेश. शंख एअर स्वतःच एअर, लक्षात ठेवायची गोष्ट, एअर नागरी उड्डाण सुरू केले युपीने. ठीक आहे. पुढचा प्रश्न, OAG top 50 mega hub विमानतळाच्या यादीत दिल्ली विमानतळ कोणते स्थान आहे? तर उत्तर आहे 24वे स्थान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज ला काय 44 मुंबई आहे ना, आणि युकेचा पहिला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन 19वा, इलॉन मस्कच्या कंपनीने अंधासाठी तयार केलेले एक उपकरण, त्याचं नाव काय आहे? तर ब्लिंड साईट, लक्षात ठेवा. आणि 20वा क्वेश्चन गुरुवारचा लक्षात ठेवा, महाराष्ट्र सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाने कोणत्या ग्रीनफील्ड दूरगती मार्गाला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे शिरूर ते छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे. पुढील प्रश्न लक्षात ठेवा की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सियाचीनला भेट देणाऱ्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर उत्तर आहे तिसऱ्या. ठीक आहे, ऍक्च्युली हा शुक्रवारचा पार्ट आपण बघतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा पार्ट मित्रांनो, नुकत्याच जाहीर झालेल्या आशिया पॉवर इंडेक्समध्ये अव्वल कोण आहे? अमेरिका अव्वल आहे, 2 नंबरला चीन आहे, 3 नंबरला भारत आहे आणि 4 नंबरला कोण आहे मित्रांनो? जपान आहे. पुढचा प्रश्न, खालील कोणाची आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या 68व्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? तर सँग उक हॅम, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडे 41व्या भारतीय तटरक्षक दलाच्या कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर उत्तर आहे संरक्षण मंत्री राजनाथ सिंहच करणार, लक्षात असू दे. पुढचा प्रश्न, राज्यातील हुशार विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक भवितव्याला चालना देण्यासाठी त्रिपुरा सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? CM 7, option number 1 लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने मंकेडी या समाजाला विशेष विशेष आदिवासी गटाचा दर्जा दिला? तर ओडिसा, लक्षात ठेवा, ओडिशा राज्याने दिलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच DRDO ने कोणत्या IITच्या सहकार्याने ABHED कमी वजनाचे बुलेट प्रूफ जॅकेट विकसित केले आहेत? IIT Delhi, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारताची नागरी सागरी परिक्रमा दुसरी आवृत्ती केव्हा प्रवास सुरू करणार आहे? 2 ऑक्टोबर 2024 आणि पहिली 2017 ला सुरू होती. ठीक आहे, पुढं UK संसद हाऊस ऑफ लॉर्ड्स मध्ये ग्लोबल प्रेस्टीज पुरस्काराने सन्मानित कोणाला करण्यात आले? तर विनोद बच्चन यांना करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, दिलीप ट्रॉफी 24-25 कितवी आवृत्ती आहे? तर 61वी आवृत्ती आहे. पुढचा प्रश्न, कोण बने करोडपती 16वा पहिला करोड स्पर्धक, करोडपती म्हणजे 16व्या भागाचा पहिला करोडपती स्पर्धक कोण आहे? चंदर प्रकाश, लक्षात ठेवा, चंदर प्रकाश. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांच्या स्मार्टफोन वापरावर प्रतिबंध घालणारा कायदा कोणता देश आहे? तर उत्तर आहे कॅलिफोर्निया, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, भारतातील पहिली एअर ट्रेन दिल्ली विमानतळात केव्हा पर्यंत सुरू होणार आहे? 2027 पर्यंत सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोणता आहे मित्रांनो? तर नेपाळ हा देश आहे. पुढचा प्रश्न, 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव केव्हा लक्षात ठेवा होणार आहे? तर जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न 16वा, कोणत्या राज्य सरकारने 1 ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. मेक इन इंडिया 25 सप्टेंबर रोजी किती वर्ष पूर्ण करत आहे? तर उत्तर आहे 10 वर्ष पूर्ण करत आहे. ओके, पहिला प्रश्न शनिवारचे प्रश्न पाहतो मित्रांनो. बराक बनू वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे आसाम राज्यात आहे. दुसरा प्रश्न की जगदीप धनखड यांनी उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरात उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा 2024 लक्षात ठेवा उद्घाटन केले? तर ग्रेटर नोएडा. कुठं? ग्रेटर नोएडा. तिसरा प्रश्न, टाटा स्टीलने अलीकडे भारतातील सर्वात मोठी ब्लास्ट फर्नेस सुविधा कोठे सुरू केली? तर ओडिशामध्ये सुरू केलेली आहे. माहिती असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन 2024 थीम काय आहे? टुरिझम अँड पीस आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अलीकडेच अमेरिकेने कोणत्या देशाला व्हिसा मुक्त केलाय? तर उत्तर आहे कतार देशाला मुक्त केला आहे. पुढचा प्रश्न, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष नितीन नारंग यांनी ऑलिम्पियड सुवर्ण विजेता भारतीय बुद्धिबळ संघाला किती कोटी रुपयाचे पारितोषिकाची घोषणा केली आहे? 3.2 कोटी, लक्षात ठेवा. पुढं, केंद्रीय कामगार मंत्रालय भारतातील नोकऱ्यांच्या संधी न चालण्यासाठी नॅशनल करिअर सर्व्हिस पोर्टल कोणत्या कंपनीसोबत करार केलाय? अमेझॉन सोबत करार केला आहे. पुढचा प्रश्न, नुकतीच हवाई दलाचे पुढील उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? SP Dharkar, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्स 2024 मध्ये कोण अव्वल आहे? स्वित्झर्लंड अव्वल आहे. भारताचा क्रमांक 39वा क्रमांक आहे. 10वी वार्षिक जागतिक मुक्त क्षेत्र संघटना काँग्रेस कुठे आयोजित करण्यात आली? दुबईमध्ये आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, नुकताच CSR 83वा स्थापना दिवस कधी साजरा करण्यात आला? 26 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने चोरीला गेलेल्या किंवा तस्करी केलेल्या 297 प्राचीन वस्तू भारताला परत करण्याचा निर्णय घेतला? तर लक्षात ठेवा, अमेरिका देशाने निर्णय घेतला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी अलीकडे परिधी 24x25 web portal आणि AI वर्गीकरण ई बुक लॉन्च केले आहे? तर गिरिराज सिंह, ते वस्त्रोद्योग मंत्री आहेत. नुकतीच उलन बाटर येथे IBSF world six red championship कोणी जिंकली आहे? कमल चावला, है ना, स्नूकर गेम आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 15वा, शाह आलम स्टेडियम नुकतेच कुठे पाडण्यात आले? मलेशिया.
है ना? एक एक पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे. केंद्रीय रेल्वे मंत्रालय देशातील पहिली कोणती यंत्रणा सुरू केली आहे? कवच 4.0. आणि पहिल्यांदा कुठे सुरू केलं आहे? सवाई माधोपूर ते लक्षात ठेवा सुमेरगंज मंडी. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न, गुगलला किती वर्ष पूर्ण झाले? 26 वर्ष पूर्ण झाले आहेत. भारतातील पहिली शुक्र मोहीम केव्हा प्रक्षेपित होणार आहे? मार्च 28 मध्ये प्रक्षेपित होणार आहे. पुढचा प्रश्न, ONDC वर भारताचे पहिले zero commission food delivery app कोणी लॉन्च केले? तर वायू, लक्षात असू दे. आणि शनिवारचा लास्ट क्वेश्चन की पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ अंतर्गत राजे यशवंतराव होळकर महामेष योजना कोणत्या जिल्ह्याला लागू नाही? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर म्हणजे दोन्ही शहरांना लागू नाही. ओके, ठीक आहे. किती झाले? काही आठवड्यातले काही प्रश्न महत्त्वाचे ते सुद्धा मी इथं घेतोय. ठीक आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र ST महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? भारत गोगावले. कोणत्या भारतीय मालिकेला सिरीज आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार 2024 मध्ये नामांकन मिळाले? The night manager. आणि भारताच्या वतीने United Nation Summit of the Future 24 कोणाला संबोधले गेले? नरेंद्र मोदीजींना संबोधले गेले, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, 3 ते 20 ऑक्टोबर दरम्यान महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धा कुठे होणार आहे? तर UAE मध्ये होणार आहे. मारामाडी महोत्सव म्हणजे बुल सफरिंग कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर केरळ राज्यात. जगातील सर्वाधिक पर्जन्यवृष्टीचे ठिकाण चेरापुंजी येथे आज वर्ष सर्वाधिक किती अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली? 33.1, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, राष्ट्रकुल राष्ट्रीय संघाची परिषद कोठे होणार आहे? सिडनी. न्यायमूर्ती SS Ramchandra Rao कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली? तर झारखंडचे. न्यायमूर्ती इंदिरा प्रसन्ना मुखर्जी यांनी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली? मेघालयचे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जागतिक फार्मासिस्ट दिन कधी साजरा करण्यात येतो? 25 सप्टेंबर. कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विक्रम कोणी केला आहे? ओलेग कोनोनेको आणि निकोलाई चब, रशिया, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्स नुसार प्रथम देश कोणता? अमेरिका. 25व्या आयफा अवॉर्डचे आयोजन कुठे होणार आहे? राजस्थान राज्यात. जागतिक पर्यावरण आरोग्य दिन कधी असतो? 26 सप्टेंबर रोजी असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटीच्या महारेराच्या अध्यक्षपदी कोणी कारभार स्वीकारला? मनोज सैनिक यांनी सांभाळला आहे. प्रत्यक्ष करांचा वादांवर तोडगा म्हणून घोषित करण्यात आलेली विवाद से विश्वास 2.0 योजना देशात कधीपासून अंमलात येणार आहे? तर 1 ऑक्टोबर पासून. जागतिक सहकारी परिषद 25 ते 30 नोव्हेंबर 2024 दरम्यान कोठे आयोजित करण्यात येत आहे? तर नवी दिल्ली, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, 14वी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 विजेतेपद कोणी पटकवले? तर पंजाब सरकारने पटकवले. कुष्ठरोग मुक्त होणार जगातील पहिला देश कोणता? जॉर्डन. आंतरराष्ट्रीय शांती दिवस कधी साजरा करण्यात येतो? 21 सप्टेंबर. ठीक आहे. पुढचा पॉइंट मित्रांनो, न्यायमूर्ती विनीत जमादार यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली? केरळ. न्यायमूर्ती RK Shriram यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली? मद्रास, चेन्नई. न्यायमूर्ती राजीव शकधर यांनी कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड केली? हिमाचल प्रदेश. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, अनुरा कुमार दिसानायके यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली? श्रीलंका. जागतिक हॉकीमधील सर्वोत्तम खेळाडूसाठी कोणत्या भारतीय खेळाडूचे नामांकन करण्यात आले? हरमनप्रीत सिंग. तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून लक्षात ठेवा कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर PV Sindhu. ठीक आहे, PV Sindhu यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Asian Organisation of Supreme Audit Institution आहे ना, ठीक आहे, चेअरमध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली? गिरीश चंद्र मुर्मू. लक्षात ठेवा, गिरीश चंद्र मुर्मू. समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा पहिला देश कोणता? तैवान आहे, 2019 मध्ये है ना. तैवान नंतर कोण आहे? नेपाळ आहे. तिसरा कोण आहे? थायलंड आहे. भ्रष्टाचार विरोधी जागतिक पातळीवर संघटना ग्लोबल नेटवर्कच्या सदस्यपदी भारताची निवड झाली असून किती देश संघटनेचे सदस्य? तर 121 सदस्य देश आहेत, लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण सर्वच्या सर्व घडामोडी लक्षात ठेवा. संडेचा फक्त marathon लक्षात ठेवा, फुल पूर्ण फक्त प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर असे 150 प्लस प्रश्न घेतले मित्रांनो. माझं टार्गेट आहे जेवढे जमेल तेवढे वीकलीचे सर्वच्या सर्व क्वेश्चन घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला खूप काही याचा उपयोग होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. उद्या नक्की ह्याच टाइमला याच वेळेस भेटू नवीन पूर्ण पाठ घेऊन सोमवारी. ओके, धन्यवाद, thank you.